मित्रांनो, Abhiman Jagtap raj या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज <clears throat> दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा. आणि बघू शकता, रात्रीच आंघोळ वगैरे केलेली आहे. मी झोपलेलो होतो, नाईटला जायचं म्हणून. तर दिवाबत्ती आता झालेली आहे, घरात पूजापाठ वगैरे झालेली आहे. आता कामाला जायचं आहे. दाराला बाहेर हार वगैरे लागले, लावून टाकलेला आहे. आणि इकडे आता बघू शकताय, इकडे पाहू शकताय ललिता वहिनी उभी बघू. आणि तिकडे बघू शकता आमच्या मॅडमचा मेकअप वगैरे झालेला आहे.
झालेला आहे माझा मेकअप.
आता गाडीची पूजासाठी आम्हाला जायचं आहे.
हार्दिक दसऱ्याच्या शुभेच्छा, बरोबर ना?
दसऱ्याच्या खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा माझ्या बायकोकडनं पण सर्वांना.
विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर
हे बघा, मस्तपैकी आम्ही
तर इकडे गाईज बघू शकताय, पूजा वगैरे झालेली आहे. इकडे बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला पण हार टाकून झालेला आहे. मॅडमची आता तयारी झालेली आहे. आता आम्ही चाललो तिकडे गाडी पूजायची आहे अजून. इकडे बघू शकताय, दारामध्ये समोर रांगोळी टाकलेली आहे. इकडे दरवाजात हार पण लावून झालेला आहे. तर आता गाईस मी कामाला पण जायचं आहे. आज अजयचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त अजयला खूप खूप अशा शुभेच्छा माझ्याकडनं व माझ्या बायकोकडनं पण. आता गाडीच्या पूजेसाठी आलेलो आम्ही इकडे.
इकडे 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 फिरा, मागे कर.
नाही, ते तिकडे तिथे अजयच्या गाडी. तर चला, आता त्या अजयची पण गाडी पूजायची, त्यासाठी आम्ही चाललो आता तिकडे. तर इकडे बघू शकताय, कविताने ताट घेतलं आहे पूजेसाठी. तर आम्ही निघालो आहे तिकडे.
हा, काय नाही.
पाणी तांब्या घ्यायचा, त्या हाताने पाणी टाकायचं. उजवं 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 तुला पावसाची बहिणी.
बस तिथे तुझ्या गाडीला.
तर बघू शकताय, कविताच्या ह्याच्यात हाताने पूजा चालू आहे. आता ललिता वहिनी करते पूजा.
चौकीकडनं ना, दोघीकडनं टाकलं तरी काय नाही.
टाक तिकडून मी टाकी दे.
ये चारी पाय.
टाकून द्यायचे इथून टाकतो असं तुझ्या हाताने असं असं पावसाचं.
वरती काढ.
शास्त्र आहे काढणार तू.
मला कर ना ती करू दे ना.
असं कर ना, शास्त्र काढ ना.
राहू दे काय.
हा,
असं असते.
इथे नाही लावता येत, इथे लावायचं.
नाही तर वरतूनच लावता ना आता. इकडनं या ना, इकडनं इकडनं.
मोठा बांधला ना.
काय मला काय वाटतं?
चालेल बांधतो रे. नाही नाही, बरोबर आहे. आणि तो वरती आहे ना, राहणार नाही बाबा.
पण तेवढा गाव आहे ना, थोडासाठी एक दिवस नाही राहत फक्त.
द्या.
मला तुझ्या माऊली लावून दे. थांब थांब थांब.
हवाने उजी उजी राहणार.
थांब.
मी वाजू मामी आवा.
लाव.
पाऊस पण येईल.
टेक ना, टेक ना. नाही बसणार.
हे पाय, हवेने नाही राहत.
जाऊ द्या.
हवा या वळत
असंच ओवाळा.
जा,
असं.
ओम.
जा.
एकीकडे ओम आणि एकीकडे स्वास्तिक काढ.
फुल नाही आणत का एक एक करायला?
जाऊ द्या मग.
काय करू? ओम पण काढ इथे, ओम काढ इथे स्वास्तिक.
फुल नाही आणत? नाही, फुलं आणायला पाहिजे होतं.
टाका थोडा.
आई थोडा असता ना. हा.
कमी पडला कलर, कमी
मधून तोड.
नाही राहणार.
पडला.
कलर आहे का तो?
कुठं जरा लागते त्याच्यावर.
सहा झाले, सात लाव होतो.
अर्धा आहे.
बस.
जास्त मोठा आहे का?
आलेलं ते.
तर इकडे बघू शकता विजय भाई उभा आहे तिकडे.
हा.
गाडी मालकाला लावा.
ठीक आहे.
तिने उडायचं असं.
बोळा पटकन कोण बोळा नसेल.
नाही राहणार.
सोनं कर.
विचार घ्या नाही.
तू तर उभे राहा ना साहेब, तू उभे
जा रे.
विजय पाचवा गेला ना सर?
फोटो काढ राहील का?
आंघोळ केला का?
फोटोग्राफर का?
तो आता तो कसा काय
म्हणून इकडे ये पहिला अगोदर, नंतर काढू परत. आमच्या आज बॉयचा बर्थडे आहे, सगळ्यांनी त्याला आशीर्वाद द्या.
बर्थडे बॉय.
फोटो काढणार राहिले आला का?
पेढा चारा.
फोटो काढायचे ना, फोटो काढणार त्यांना बड्डे ना तुला काय
काय काढ ना, काय फोटो काढ ना.
जरा
फोटो काढणार त्यांना बड्डे ना आज.
त्यांना बर्थडे.
बर्थडे बॉयला पेढा खायला लावतो आम्ही.
काय फायदा आहे? काय उपयोग नाही झाला.
जरा या तुम्हाला पण
घरात लावा आता दरवाजा.
ते जिंदगी फोटो 80 रुपये दुकानवाले द्यायचे का?
किती झाले ते? 85.
मला माहित नाही, मावसा गेला होता, मी गेलो नाही.
कसा?
त्यांना पैसे.
कसा ना?
पैसे
फोटो काढायला लांब.
कोण लागायला?
आजीचा बाबा.
आजीला का बरं घेणं तुला?
आजीचा बाबाचा काढा. हे गाडी.
फोटो नाही ना.
यार फुल का नाही वाय बरं.
फायनली मी आता कामावरती पोचलेलो आहे. तर पाहू शकताय, गाडीला हँड वगैरे देऊन झालेला आहे. आता मी कपडे वगैरे चेंज करणार, घालून रेडी झालेलो आहे. तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच थांबतो. चला, बाय बाय.